नमस्कार. महिला दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट आहे 1977 सालची, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावातली. त्या गावात एक दाम्पत्य राहत होतं, विठ्ठल कदम आणि स्नेहलता कदम नावाचं. त्यांना तीन मुलं होती. विठ्ठल कदम BA झाले होते. हे दोघेही जिल्हा परिषदेच्या शाळेत प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत होते. विठ्ठल कदम आधीच BA झाले होते, त्यांना आता B.Ed करायचं होतं. पण ही गोष्ट 1977 सालची आहे. 1972 साली डिस्टन्स एज्युकेशन मुंबई युनिव्हर्सिटीने सुरू केलं, पण ही संकल्पना अजून गावोगावी पोहोचली नव्हती. त्यामुळे त्यांना रेग्युलर कॉलेजला जाणं भाग होतं. पण आता करणार कसं? कारण रेग्युलर कॉलेजला जायचं तर वर्षभर सुट्टी घ्यायला लागणार होती. मग काय, स्नेहलता म्हणाली, तुम्ही जा, मी घर सांभाळते आणि तुम्हाला शिक्षणाला जे जे पैसे लागतील तेही पुरवते. ठरल्याप्रमाणे स्नेहलतेने तिन्ही मुलांचा सांभाळ केला, नोकरी सांभाळली आणि रत्नागिरीत शिक्षणासाठी गेलेल्या आपल्या नवऱ्याला पैसासुद्धा पुरवला. ही स्नेहलता म्हणजे माझी आई, स्नेहलता कदम, माझं स्फूर्तिस्थान. 20व्या शतकाच्या 80च्या दशकातील ही गोष्ट आज 21व्या शतकातही स्फूर्ती देणारी वाटते. जेंडर इक्वलिटीसाठी स्त्री पुरुषांच्यात आज भांडणं होत असताना, एकमेकांपासून वेगळे होत असताना जबाबदारी म्हणजे काय असते, दोघांची मिळून जबाबदारी काय असते हे सांगणारी ही गोष्ट आहे माझ्याच आईवडिलांची. ही दोघेही आमचे स्फूर्तीस्थान आहेत. ही गोष्ट ऐकून आपणा सगळ्यांना स्फूर्ती मिळेल यात मला मुळीच शंका नाही. महिला दिनाच्या आपणा सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.